सीना नदीला आलेल्या महापुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळावी अशी मागणी श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी केली आहे.
माजी आमदार दिलीप माने यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना मागण्यांचं निवेदन दिलं. सीना नदीला आलेल्या महापुराचा उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक गावांना फटका बसला. यात अनेक घरांचं आणि शेती पिकांचं नुकसान झालं असून नुकसानीचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी, तसंच शिवणी या गावाचं पुनर्वसन करावं अशी मागणी श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी केली.
नदीकाठचे जे लाईटचे ट्रान्सफॉर्मर, डी पी, पंचनामे सगळ्याची व्यवस्थित झाली पाहिजे आणि सगळ्याला शेतकऱ्याला त्याची मदत द्यायची पाहिजे. आणि ज्याच्या घरात पाणी शिरलं होतं त्या काय अजून पंचनामे राहिलेले आहेत, त्याच्यासाठी सुद्धा पंचनामे झाले पण त्याची निधी उपलब्ध नसल्यामुळं ते पण लवकर माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी देण्याचं आश्वासन दिलं. दुसरी गोष्ट म्हणजे स्वातंत्र्य झाल्यापासून शिवणी गावाला जवळजवळ वीस वेळा पाण्याचा वेढा पडलेला होता आणि पंधरा ते वीस वेळा पूर्ण गाव शिफ्ट करण्यात आलं होतं. मी विनंती केली माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, शिवणी गावचं तुम्ही पुनर्वसन करा. आणि त्यांनी म्हणले की मी कुठं सरकारी जमीन आहे का, तिथे घरं किती, त्याचा मी सर्वे करायला लावतो आणि ते पुनर्वसन करण्याची नियमावली आहे, त्या नियमाप्रमाणे आपल्याला कसं लवकरात लवकर करता येतं.